नांदेडमध्ये एकोणतीस सप्टेंबरला धडकणार आहे बंजारा समाजाचा महाआवाज. एस टी प्रवर्गात समावेशाच्या मागणीसाठी संपूर्ण बंजारा समाज रस्त्यावर उतरला असून जिल्हाधिकारी कार्यालयावर महाएल्गार मोर्चा निघणार आहे. तब्बल तीन लाख बांधवांच्या सहभागाचा दावा आयोजकांकडून करण्यात आला आहे. नांदेड शहरातील नवीन मोंढा येथून या मोर्चाला सुरुवात होणार असून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा प्रचंड जनसागर धडकणार आहे.
हैदराबाद गॅजेटनुसार एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाजाची चळवळ आता जिल्हा स्तरावर पोहोचली आहे. नांदेड शहरात एकोणतीस सप्टेंबर रोजी बंजारा समाजाचा इतिहासातील सर्वात मोठा मोर्चा निघणार आहे. हैदराबाद गॅजेटनुसार एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाज गेल्या काही महिन्यांपासून आंदोलनाच्या मार्गावर आहे. सुरुवातीला तालुका स्तरावर मोर्चे काढण्यात आले, त्यानंतर आता जिल्हा स्तरावर हा मोर्चा काढण्यात येत आहे. नांदेड शहरातील नवीन मोंढा येथून मोर्चाची सुरुवात होईल आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. आयोजकांच्या मते या मोर्चात तब्बल तीन लाख बांधव सहभागी होणार आहेत. विशेष म्हणजे बंजारा बांधव पारंपरिक वेशभूषा परिधान करून ढोल ताशांच्या गजरात हा मोर्चा निघणार आहे. सकल बंजारा समाजाच्या वतीने या मोर्चाची जय्यत तयारी सुरू आहे.
काय त्याची माहिती द्या.
दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता नवा मोंढा ग्राउंड इथून बंजारा समाजाचा महा एल्गार मोर्चा निघणार आहे. या मोर्चाचा मार्ग अण्णाभाऊ साठे चौक, उड्डाणपूल, चिखलवाडी कॉर्नर आणि जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी हा मोर्चा धडकणार आहे. प्रचंड मोठ्या ताकदीनं हा मोर्चा निघणार आहे. जवळपास तीन लाख इतका समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी होईल. पार्किंगची व्यवस्था जवळपास चार ठिकाणी करण्यात आलेली आहे. आमच्या सर्व आलेले रोड आहे त्या ठिकाणी सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोक, महिला, पुरुष हे या ठिकाणी येणार आहेत आणि वाजंत्री सोबत येणार आहेत. ज्याच्या ज्याच्याकडे ड्रेस आहेत, आपल्या समाजाचे पारंपरिक ड्रेस घालून, आपल्या समाजाचे काही डपडे आहेत ते डपडे घेऊन भजनी मंडळी होऊन हे सर्व मोठ्या प्रमाणामध्ये या महाएल्गार मेळाव्यासाठी सामील होणार आहे. मला आशा आणि खात्री आहे, पाऊस येवो, ऊन येवो, काही येवो, हे या ठिकाणी लोक जमतील. किमान तीन लाख एवढा समाज बांधव या रस्त्यावर उतरणार आहे आणि सरकारला मागणी करणार आहे. होय, आम्ही सर्व एस टी प्रवर्गातल्या जे काही आमच्या क्रायटेरिया आहेत आपण लावलेल्या पाचीच्या पाची आम्ही पूर्ण करतो. ज्याच्यामध्ये खानपीन असेल, गावाच्या बाहेर राहणार, गावकुशा बाहेर राहणारा समाज असेल, ज्याचा पेहरावा वेगळा असेल, ज्याच्या चालीरीती वेगळ्या आहेत, ज्याचा बोलीभाषा वेगळी आहेत, ज्या समाजाला लिपी नाही, हे सगळेच्या पाचीच्या पाची क्रायटेरिया आम्ही पूर्ण करणारा समाज आहोत. आणि आम्हाला या आदिवासी प्रवर्गामध्ये टाकावं आणि एकट्या केवळ आदिवासी समाजाचं जे आरक्षण आहे त्याच्यामधला एक टक्का आरक्षण सुद्धा आम्हाला नको आहे. एस टी प्रवर्गाचं आरक्षण आम्हाला नको आहे. आमच्या या देशामधल्या संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये आम्ही वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या आरक्षणधारक आहोत. संपूर्ण देशातल्या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये सामील करून जस्ट जसं सात टक्के एस टी प्रवर्ग आहेत त्यामध्ये तीन टक्के वेगळं बी त्याचे कॅटेगरायझेशन करून ए आणि बी करून ज्या काही सवलती एस टी प्रवर्गाला भेटतात त्या संपूर्णपणे बंजारा समाजाला भेटावं अशी ही आपली मागणी आहे. आणि गॅजेटेडमध्ये सुद्धा नाव आहे, घटनेमध्ये सुद्धा आहे आणि या देशामध्ये दहा वर्ष केंद्राने आम्हाला पैसे दिलेले आहेत एस टी प्रवर्गामध्ये आम्ही आहोत म्हणून त्याचे पुरावे आम्ही सादर केलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही ज्या स-, स-, समाजाने एस टी प्रवर्गाचे फंड्स उचललेत ते मग आता नॉन एस टी कसे होऊ शकतात हा आमचा कळीचा मुद्दा आहे. आदिवासी एस टी प्रवर्गामध्ये आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये आमचेच बंधू त्या ठिकाणी एस टी प्रवर्गामध्ये आहे. निजामशाहीमध्ये जेवढाही काही बंजारा होता तो संपूर्णपणे एस टी प्रवर्गामध्ये आहे. विदर्भामध्ये सीपी अँड बेरारचा कायदा होता, सीपी अँड बेरारच्या कायद्यामध्ये सुद्धा बंजारा समाजाने दहा वर्ष एस टी केंद्राचा फंड त्या ठिकाणी वापरलेला आहे, त्यांना भेटलेला आहे. म्हणून आमची रास्त मागणी आहे, कोणाचं आरक्षण चोरायची आमची इच्छा नाही, कोणाच्या ताटामध्ये माती टाकायची इच्छा नाही. आमचा स्वतंत्र बी कॅटेगराईज करून संपूर्ण देशाच्या बंजारा समाजाला तीन टक्के आरक्षण द्यावं अशी रास्त मागणी आम्ही घेऊन रस्त्यावर उतरत आहोत.
सरकारवर दबाव टाकण्यासाठी मुंबई.
नाही, आता यानंतरचे काही डिसिजन असतील जिल्हा झाल्यानंतर आमचा पहिला मार्ग असा असेल की नागपूरचं अधिवेशन जवळच आलेलं आहे. नागपूरच्या अधिवेशनामध्ये किमान एक करोड इतका संपूर्ण समाज बांधव, आम्हीच नाही तर आंध्र प्रदेश येतील, त्याच्यामध्ये युपीचे लोक येतील, मध्य प्रदेशचे लोक येतील, संपूर्ण देशाचे लोक या मा-, या म-, नागपूरच्या अधिवेशनावर धडकणार आहे. कारण ही मागणी आमची एकट्याची नाही, संपूर्ण देशामध्ये बंजारा समाज सात स्टेटमध्ये एस टी प्रवर्गामध्ये, काही स्टेटमध्ये एस सी प्रवर्गामध्ये, काही ओबीसी मध्ये, काही ओपन मध्ये आहे. या सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी सर्व देशातला बंजारा समाज एकसंघ होऊन हा आंदोलन पुढे, अ, नेण्यात येणार आहे.
एकोणतीस सप्टेंबरला नांदेड शहरात बंजारा समाजाचा महाआवाज गाजणार आहे. लाखोंच्या संख्येने होणारा हा मोर्चा यशस्वी करून दाखवू असा निर्धार बंजारा बांधवांनी केला आहे. या मोर्चानंतर सरकार काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलंय.